नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचा भूगोल याविषयी माहिती बघणार आहोत. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणावीसशे साठ रोजी झाली. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग किती? सहा. महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग पाच. महाराष्ट्रातील एकूण जिल्हे छत्तीस. महाराष्ट्रातील महानगरपालिका एकोणतीस. महाराष्ट्रातील नगरपालिका दोनशे सव्वीस. महाराष्ट्रातील सर्व नगरपंचायत सात. महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायत अठ्ठावीस हजार आठशे तेरा इतके आहेत. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा चौतीस इतके आहेत. महाराष्ट्रातील एकूण तालुके तीनशे अठ्ठावन्न आहे. महाराष्ट्रातील पंचायत समित्या तीनशे पंचावन्न. महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस इतकी आहे. स्त्री पुरुष प्रमाण तर एक हजार पुरुषांमागं नऊशे एकोणतीस स्त्रिया इतकं प्रमाण आहे. महाराष्ट्रातील एकूण साक्षरता ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव पर्सेंट. महाराष्ट्रातील सर्व साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. सर्वात जास्त साक्षरतेचा जिल्हा मुंबई उपनगर, किती पर्सेंटेज? एकोणनव्वद पॉईंट एक्क्याण्णव पर्सेंट. सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा नंदुरबार, तर टक्केवारी किती ती? चौसष्ट पॉईंट चार पर्सेंट. सर्वात जास्त स्त्रियांचा जिल्हा ठाणे जिल्हा म्हणून ओळखला जातो. सर्वात कमी स्त्रिया सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. जास्त लोकसंख्येचा जिल्हा पुणे. जास्त लोकसंख्ये घनतेचा जिल्हा मुंबई शहर. कमी लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग. भारताच्या लोकसंख्येशी प्रमाण भारताच्या लोकसंख्येशी प्रमाण महाराष्ट्राचं किती आहे? नऊ पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट आहे. महाराष्ट्राचे राज्य झाड आंबा म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्राचे राज्य फूल मोठा बोंडारा. महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरावत. महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू. महाराष्ट्र राज्य भाषा कोणती आहे? तर मराठी ही भाषा आहे, लक्षात राहू द्या. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई सोळाशे शेहेचाळीस मीटर, पाच हजार चारशे फूट. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी, पूर्ण लांबी चौदाशे पासष्ट किमी आहे. महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्याची लांबी सातशे वीस किमीची आहे आणि चारशे पन्नास मैल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे राज्यपाल श्री रमेश बैस.
महाराष्ट्राचा भारताच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने क्रमांक तिसरा, महाराष्ट्राचा भारताच्या लोकसंख्येच्या दृष्टीने क्रमांक दुसरा, महाराष्ट्राचा मानवी विकास निर्देशांक चौथा क्रमांक आहे. महाराष्ट्राचा भारताच्या साक्षरतेच्या दृष्टीने क्रमांक सहावा आहे. महाराष्ट्राचा एकूण देशांतर्गत उत्पादनानुसार क्रमांक जी डी पी पहिला. महाराष्ट्रातील सर्वात कमी पर्जन्यछायेचा जिल्हा सोलापूर आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी मुंबई येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे नाट्यगृह किंवा सभागृह षण्मुखानंद मुंबई येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा रत्नागिरी जिल्हा आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात वेगवान एक्सप्रेस शताब्दी एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते पुणे मुंबई. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर गोंदिया म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूड बाजारपेठ बल्लारपूर चंद्रपूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा रेगूर मृदा आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई महानगरपालिका. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई एकोणीसशे सत्तावीसला सुरू झाले. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण गंगापूर गोदावरी नदीवर. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा रायगड या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली रायगड या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर. महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ मुंबई विद्यापीठ अठरा जुलै एकोण अठराशे सत्तावन्न स्थापना आहे. महाराष्ट्रात पहिले कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहमदनगर एकोणीसशे अडुसष्टची स्थापना आहे. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर जिल्हा अहमदनगर एकोणीसशे पन्नासला सुरू झाला. महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोल्हापूर विणकर सहकारी संस्था इचलकरंजपूर येथे इचलकरंजी या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प जामसांडे देवगड जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी पुणे या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिला लोहपोलाद कारखाना चंद्रपूर ठिकाणी. महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण अठराशे बत्तीसला. महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन अठराशे चाळीस. महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमान ज्ञानप्रकाश हे आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.